जय शिवराय. गडकिल्ले संवर्धन टीम हडपसर च्या माध्यमातून आज इथं आम्ही आलो आहे किल्ले भोरगिरी. भोरगिरीचा हा निसर्गरम्य परिसर आणि ह्या पाण्याच्या टाक्या. तर ह्या पाण्याच्या टाक्या आम्ही इथे हे शोधण्यासाठी आलो की इथं काही शिलालेख आहेत का, मग हे पाणी किती दिवस टिकतं, बारा महिने इथं पाणी असतं की नाही, हे बघून इथून पुढच्या इथे पायरी मार्गाच्या झाल्या, किल्ला साफसफाईच्या झाल्या, आता मोहिमेचं आयोजन टीम हडपसरतर्फे करण्यात येणार आहे. त्यासाठी ही अभ्यास मोहीम आहे आणि या अभ्यास मोहिमेमध्ये माझ्यासोबत आहेत आमचे तीसच्या वर दुर्गसेवक, जे आता पुढच्या भाग बघण्यासाठी गेलेत. पाण्याच्या टाक्याचं निरीक्षण करण्यासाठी मला इथं पाठवण्यात आले. त्या इथल्या पाण्याच्या टाक्या त्यांची खोली आता किती आहे त्याची आम्हाला काही कल्पना नाही आहे. तर आता येणाऱ्या पुढील मोहिमांमध्ये याची खोली आम्हाला चेक करायची. ते बांधलेला भाग होता बघा आणि हा भाग आता रिकामा आहे आणि ते दगडामध्ये दगड जॉईंट करून इथं बघा हे असे खाचे आहेत, ते दगडामध्ये दगड जॉईंट करून इथं अशा भिंतीवजा भाग बांधलेला आहे. इथलं बांधकाम निघलेलं आहे आणि पलीकडचं अजून शाबूत आहे. तरी आता पुढे या, पुढे बघा जिथं ते मागच्या खिडकीची जो भाग रिकामा होता तर ह्या खिडकीला बघा तसाच पूर्ण भाग असा बांधलेल्या स्वरूपात आहे. हा तुम्ही लोक बघू शकता. हे बांधकाम चुन्यामध्ये झालेलं आहे.
जॉईंट जॉईंट केले.
जॉईंट याला मेल अँड फिमेल अशा हा दगडाचा प्रकार म्हणतात. एकाला खड्डा असतो आणि एकाला अशी कोच केलेली असते आणि ते दोन दगड एकामेकामध्ये जोडले जातात. ही हजारो वर्षा पहिल्याची आपली भारतीय टेक्नॉलॉजी आहे जी आज जगभर पसरलेली आहे. जग भारतीय टेक्नॉलॉजी शिकून सुधारला, पण आपली लोक काही सुधारण्याचं नाव घेत नाही आणि गडकिल्ले घाण आणि अस्तव्यस्त कचरा करतात इथं.
कॉपी करतो.
आणि हा भाग बघून घ्या, इथे एक छोटी पाण्याची टाकी आहे आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये एक आपल्याला विरगळ दिसत आहे. विरगळ म्हणजे इथे काय युद्ध वगैरे काय झाले असेल त्याच्या आठवणीसाठी केलेली ही विरगळ आहे. ही मला वाटतं की कुठल्या तरी युद्धाचीच विरगळ आहे, पण याचा आपल्याकडं पूर्ण अभ्यास नसल्यामुळे आपण याच्याबद्दल माहिती देऊ शकत नाही. आता या पाण्याच्या नियोजनाबद्दल, हे पाण्याचं टाकं ज्यावेळेस पूर्ण क्षमतेने भरतं त्यावेळेस इकडे या बघा, इथून हे असं पाण्याचं टाकं फुल भरल्यानंतर हे असं बाहेर पाणी सांडव्यातनं बाहेर येतंय. त्यानंतर इकडच्या टाक्याला येऊन मिळतंय. इकडच्या टाक्यामध्ये आल्याच्या नंतर इकडून खाली यायला रस्ता आहे. या इकडं थोडंसं पुढे या, या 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 थोडंसं पुढे या. हो का, ह्या ह्या दगडी इथल्या बांधकामाच्या ह्या दगडी आहेत त्या खाली पडल्यात. का टाकं तिकडं पलीकडं कोरडं आहे. आता पावसामध्ये हे सुद्धा टाकं पूर्णपणे भरलं जाईल आणि त्याच्यानंतर जे शिल्लक पाणी राहतं त्याची सांडव्याची वाट इथून आहे बघा. हे बघा, ही अशी सांडव्याची वाट आहे तिथून या मार्गाने पाणी असं बाहेर जातंय.
इथं बघा, असं हे कडेकडेने पाणी बाहेर गेले. इथं एक जो छोटा खड्डा आहे आणि ह्या दगडी, मला अगोदर वाटतं इथं एखादा स्तंभ वगैरे असेल, हे त्याचंच दिसतंय. आपल्याला काय जास्त माहिती नाही, पण आपण एक तर्क लावू शकतो. एवढे गड किल्ले फिरल्याच्या नंतर हा मला असा माझा अनुभव सांगतोय की हा एखादा स्तंभ असेल इथे आणि या स्तंभाचे अवशेष. चला, जय शिवराय. टीम हडपसर दुर्ग संवर्धन परिवार.